नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. शासनाचा शासन, महाराष्ट्र शासन म्हणा या भारत सरकार म्हणा, महाराष्ट्र सरकारचा तलाठी मंडळ अधिकारी हे नाक कान घसा डोळा आहे मित्रो. याच्याशिवाय शासन चालत नाही. ते हे तलाठी आहे दिग्रस तालुक्यातले आपल्याला दिसत आहे. आणि सव्वीस जानेवारी दिग्रस तहसीलच्या प्रांगणामध्ये झेंडारोहणाच्या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित राहतात दरवर्षी, याही वर्षी उपस्थित आहेत. आणि मंडळ अधिकारी शेख साहेब आहेत आणि इंगोले साहेब आहेत, तलाठी तलाठी आपले अं, शेखर साहेब आहेत, आमचे शेखर साहेब तलाठी, आणि आमचे ठाकरे साहेब आहेत, येवारे साहेब आहेत, इस्राईल भाई आमचे कार्यकर्ते, त्यांचे सहकारी वायकोळे साहेब आहेत. संपूर्ण तलाठी या ठिकाणी आमचे हे बाबू, आमचे मनोहर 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 साहेब या ठिकाणी दिसते, आमचा बाबू पुतण्या या ठिकाणी. सर्व चौधरी आमचे ड्रायव्हर बरेच दिवसापासून त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. चौधरी ड्रायव्हर पुष्कळ दिसत आहे. वणीमध्ये होते काही दिवस ते कंटाळे साहेबाच्या काळापासून आहेत ते कंटाळे. म्हणून सांगायचं तात्पर्य, अनुभवी लोक या ठिकाणी आहेत तलाठी आणि त्यांची आपण
या प्रजासत्ताक दिन प्रजासत्ताक दिनानिमित्त अ, माझ्याकडनं सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तलाठीच्या वतीनं.
तसेच आमचे सर्व अ, तलाठी, मंडळ अधिकारी यांच्यातर्फे आणि माझ्यातर्फे सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
क्या बात है, वा, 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 टाळ्या वाजवा. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, महाराष्ट्र, इंडिया.